नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
इंडिया न्यूज 28च्या बातमीचा दणका, प्रशासनाकडून दखल. तळवली अर्जुनली ग्रामपंचायतमधील कचरा लगेचच उचलण्यास सुरुवात. इंडिया न्यूज 28 या वृत्तवाहिनीने दिनांक 7 एप्रिल 2025 रोजी तळवली अर्जुनली ग्रामपंचायतमधील बेवारस कचऱ्याच्या ढिगाबाबत बातमी प्रसारित केली होती. सदर बातमीची दखल जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांनी घेतली. बातमी पाहताच रोहन घुगे यांनी ग्रामपंचायतीच्या प्रशासनाला तातडीने सदरचा कचरा उचलण्याचे आदेश दिले. या आदेशाचे पालन करत आज दिनांक 8 एप्रिल 2025 रोजी सकाळी प्रशासनाने सदस्य कचरा उचलण्यास सुरुवात केली असून ग्रामपंचायतच्या हद्दीतील ग्रामस्थांनी याबाबत समाधान व्यक्त करत इंडिया न्यूज 28 या वृत्तवाहिनीचे आभार व्यक्त केले आहेत. इंडिया न्यूज 28 साठी भिवंडीहून मुख्य प्रतिनिधी शिवाजी राऊतची रिपोर्ट.